प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र 9 मराठी न्यूज. यावेळेला आपण आलेलो आहे बल्लारपूर विधानसभा क्षेत्रामध्ये आणि आपल्यासोबत इथे प्रकाश पाटील मारकवार साहेब उपलब्ध आहे, जे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत आणि बल्लारपूर विधानसभा क्षेत्रातून इच्छुक उमेदवार सुद्धा आहेत. आपण त्यांनी जाणून घेऊ कशा प्रकारचं नेमकं समीकरण यावेळेला या निवडणुकीला असणार आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, मला सांगा की यावेळेला जी विधानसभेची निवडणूक होणार आहे त्यात कशा प्रकारचं एक समीकरण असणार आहे?
हं. नाही, समीकरण जर म्हटलं तर काँग्रेसचा उमेदवार एक राहील, एक BJPचा उमेदवार राहील, 2-3 लोक अपक्ष राहतील आणि एखादा वंचितचा उमेदवार उभा राहू शकतो. अशा प्रकारचं चित्र यावेळेस या निवडणुकीमध्ये राहण्याची शक्यता आहे.
बरं, आपण असं बघण्यात आलं की इच्छुक उमेदवाराची संख्या हे बल्लारपूर विधानसभा क्षेत्रामध्ये खूप दिसत आहे. काँग्रेस पक्षाचे 10 ते 12 लोकांचे नावं समोर येत आहेत. यामध्ये आपण स्वतःला कुठं बघता?
नाही, बल्लारपूर विधानसभा आहे, इथे काय झालं आहे की चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 6 मतदारक्षेत्र आहे आणि 6 मतदारक्षेत्रामध्ये 3 क्षेत्रामध्ये काँग्रेसचा आमदार आहे आणि 3 क्षेत्रामध्ये कोणी नाही. चंद्रपूर तसं हे रिझर्व्ह सीट आहे आणि फक्त मूल बल्लारशाही ओपन सीट आहे, म्हणून या ओपन सीटकरता प्रत्येकजण दावेदारी करत आहे. त्याच्यामुळे 10-12 लोक इथे काही चंद्रपूरचे लोक आलेले आहेत. प्रॉपरचे आम्ही 2-3च उमेदवार आहेत, बाहेरचे लोक येऊन इथे आपला दावा करत आहेत. कारण 48,200ची लीड मिळाल्यामुळे प्रत्येकाला असं वाटते की काँग्रेसचा उमेदवार याच्यात नक्कीच निवडून येणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला तिकीट का मिळू नये म्हणून प्रत्येकजण प्रयत्नशील आहे.
आपण जनसंपर्क करतच आहात, लोकांशी भेटगाठ ही आपली चालूच आहे. पण नेमकं जर राजकारणी प्रवासाच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर प्रकाश पाटील मारकवार साहेब हे नेमके कुठून, कशा प्रकारचा प्रवास राजकारणामध्ये सुरू झाला, काय सांगता?
मी 1978 पासून काँग्रेसमध्ये आहे. माझ्या 3 पिढ्या ह्या काँग्रेस घराणे म्हणून नावाजलेल्या आहेत आणि मी मागच्या 3-4 टर्मपासून तिकीट मागतो आहे, पण मला काही ना काही कारणामुळे तिकीट नाकारल्या जात आहे. आणि यावेळी जर तिकीट मिळाली तर 100% एक चांगलं चित्र इथे उभं राहणार आहे, कारण लोकांमध्ये माझं नाव आहे, कारण मी काम केलेलं आहे. मी युवक काँग्रेसचा, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचा मी सरचिटणीस म्हणून काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे खादी ग्रामोद्योग मंडळाचा चंद्रपूर जिल्ह्याचा अध्यक्ष होतो. त्यानंतर मी चंद्रपूर जिल्हा परिषदेचा 5 वर्ष अध्यक्ष होतो. विदर्भ वैधानिक विकास मंडळाचा 2 वर्ष सदस्य होतो आणि अत्यंत चांगलं मला उपाध्यक्ष म्हणून सुद्धा जिल्हा काँग्रेस कमिटीचं काम केलेलं आहे. म्हणजे गेल्या 25-30 वर्षापासून मी काँग्रेसमध्ये काम करतो आहे आणि तरी कुठेतरी माझा अन्याय होता अशा प्रकारची भावना माझी आहे. आणि यावर जर तिकीट मिळाली तर अत्यंत चांगलं काम करण्याची माझी इच्छा आहे. अनेक प्रश्न रेंगाळलेले आहेत. तुमचं बेरोजगारीचा प्रश्न घ्या, शेतकऱ्याचा प्रश्न घ्या, अनेक प्रश्न पोल्युशनचा प्रश्न घ्या, हा अनेक प्रश्न बल्लारपूर मतदारक्षेत्रामध्ये आहे. ते हाताळण्याची संधी मला मिळावी अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
रोजगाराच्या बाबतीत जर बोलायला गेलं, सर्वात मोठा प्रश्न हा बल्लारपूर क्षेत्रामध्ये रोजगारीचा आहे, काय सांगाल?
बेरोजगारीचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे. अनेक गावामध्ये तरुण आहेत, शिकलेले आहेत, म्हणजे काही इंजिनियर झालेले आहेत, काही PhD केलेले आहेत, अनेक तरुण आहेत, परंतु त्या तरुणाच्या हाताला काम नाही, म्हणून त्यांना कुठेतरी स्थलांतर करावे लागते आणि अनेक लोक स्थलांतरित झालेले आहेत. कोणी पुण्याला गेले, मुंबईला गेले, बेंगलोरला गेले, अशा प्रकारचं चित्र इथे आहे. आमचे जी मंडळी आहे जे शिकतात इथून ते इथेच राहावं आणि त्यांनी जे काही गुण संपादन केलेलं आहे त्याचा उपयोग चंद्रपूर जिल्ह्याकरता व्हावा ही माझी प्रामाणिक भावना राहणार आहे. म्हणून चांगले मोठे उद्योग चंद्रपूर आपल्या मूळ बल्लारपूर मतदारक्षेत्रामध्ये येणं हे आवश्यक आहे. ते उद्योग इथे आलेले नाही. नुसते रस्ते बांधले, पूल बांधले, कुठेतरी गार्डन बांधलं, अशा प्रकारचं काम झालं आहे. परंतु प्रत्यक्ष बेरोजगाराच्या हाताला काम देण्याचं काम इथल्या कुठल्याही नेत्यांनी केलेलं नाही. शेतकऱ्याकडे अजिबात दुर्लक्ष झालेलं आहे. गोशीपूरचा प्रश्न अनेक वर्षापासून रेंगाळलेला आहे, त्याला 1500 कोटी रुपये पुन्हा लागतील. राजीव गांधी जिवंत असताना त्यांनी उद्घाटन केलेलं गोसीखुर्द अजूनही अपूर्ण आहे. अशा प्रकारची थट्टा नुसती शेतकऱ्याची चालवलेली आहे.
आपला जो विधानसभा क्षेत्र आहे हे मंत्री जे आहे, मोठे मंत्री यांचा विधानसभा क्षेत्र असं म्हटलं जातो, तिथून ते आता लोकसभामध्ये पराभूत झालेला आहे. काय वाटतं, महायुती सरकारला लोकसभेमध्ये जे धक्का बसलेला आहे तो धक्का यावेळेला विधानसभेमध्ये बसणार का?
100% विधानसभेमध्ये काँग्रेसचाच उमेदवार निवडून येणार आहे, कारण कोणत्याही परिस्थितीत भाजपचा उमेदवार निवडून येणार नाही, अशा प्रकारचं एक चित्र इथे स्पष्ट झालेलं आहे. कारण मी सांगितलं की हा बल्लारपूर मतदारक्षेत्र हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. अनेक सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सेवा सहकारी सोसायटी, कृषी उत्पन्न बाजार समिती ह्या काँग्रेसच्या हातात आहे. परंतु नेमका आमचा उमेदवार आमदारकीला पडतो आणि खासदारकीला पडतो अशा प्रकारचं चित्र होतं. मागच्या वेळेस बाळूभाऊ धानोरकर खासदारकीला निवडून आले, तेव्हापासून वातावरण चांगलं झालेलं आहे. आणि यावेळेस प्रतिभाताई धानोरकर या 48,200 मतांनी बल्लारपूर निर्वाचन क्षेत्रामधनं निवडून आलेलं आहे. त्याच्यामुळे चित्र अत्यंत चांगलं राहणार आहे आणि इथून 100% काँग्रेसचा उमेदवार निवडून येणार आहे.
आपण एक चित्रपट निर्माता सुद्धा राहिलेले आहेत. आमच्यासारखे आम्ही यासारखा प्रसिद्ध चित्रपट आपण म्हणजे निर्माते आपण राहिलेले आहे. आपण जे काम हाती घेतात ते पूर्ण करतात. यावेळेला बल्लारपूर विधानसभा क्षेत्राचे तिकीट जर मिळालं तर कशा प्रकारचं काय आपलं होणार आहे?
नाही, बल्लारपूर क्षेत्रात जर तिकीट मिळाली तर माझ्या मनामध्ये खूप कल्पना आहे. मी सांगितलं की बेरोजगारीचा प्रश्न आणि शेतकऱ्याचा प्रश्न, कारण मी शेतकऱ्याचा पुत्र आहे. ग्रामीण भागामध्ये मी राहिलो आहे. माझं गाव आहे राजगड, तिथे एक जिल्हा परिषद शाळेमध्ये माझं शिक्षण झालेलं आहे. पुढे मग LLB पर्यंत शिक्षण मी बाहेरगावी जाऊन नागपूरला जाऊन केलेलं आहे. पण एक या क्षेत्राला चांगलं सुखमय बनवावं, शेतकऱ्याच्या लोकांना चांगलं काम मिळावं, तुमच्या बेरोजगार आहे त्यांच्या हाताला काम मिळावं, अशा प्रकारचं माझा एक मानस राहिलेला आहे. आणि तसेच जर काम करण्याची संधी मिळाली तर 100% चांगलं काम करेल आणि मोठ्या मताने निवडून येण्याची मी शक्यता आहे. कारण माझं नाव घरोघरी पोहोचलेलं आहे. लोकांनी सांगितलं की लोक बोलून दाखवतात की प्रकाश पाटील मारकवार तुम्हाला जर तिकीट मिळाली तर 100% आम्ही मोठ्या मताने निवडून देऊ, अशा प्रकारचं ते बोलूनसुद्धा दाखवतात. म्हणून मला तिकीट मिळावी अशी माझी मनस्वी इच्छा आहे.
चॅनलच्या माध्यमातून आपल्याला जे मतदार बंधू जे आपल्या विधानसभा क्षेत्रातील जनता आपल्याला बघत आहे त्यांना काय प्रेमाचा संदेश आपण देऊ इच्छिता?
नाही, मतदार बंधूचे भगिनी आहेत त्यांना माझा सर्वात आधी नमस्कार. बंधूंनो, आपण ज्याप्रमाणे लोकसभेमध्ये 48,200ची लीड आपण दिली काँग्रेसच्या उमेदवाराला, त्याचप्रमाणे बल्लारपूरच्या मतदारक्षेत्रामध्ये जो कोणी उमेदवार उभा राहील त्याला आपण 48,200पेक्षा जास्त लीड द्यावी अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. आपण सर्व संघटित राहा. आता येणारे दिवस हे काँग्रेसचे दिवस आहेत. मला 100% खात्री आहे की महाविकास आघाडीचं सरकार हे महाराष्ट्र राज्यामध्ये येणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण बल्लारपूर मतदारक्षेत्रातनं आपला प्रतिनिधी या काँग्रेसचा निवडून द्यावा अशी माझी आपल्याला मनोमन प्रार्थना राहणार आहे.
धन्यवाद. तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं आपल्यासोबत प्रकाश पाटील मारकवार यांनी सांगितलं कशा प्रकारचा विकास नेमका बल्लारपूर विधानसभा क्षेत्रामध्ये येणाऱ्या काळात होणार आहे. प्रकाश पाटील मारकवार जर यांना तिकीट मिळाली काँग्रेस पक्षाची तर कशा प्रकारे ते विजयी होणार हे सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे. आपण बघत राहा महाराष्ट्र 9 मराठी.